सांस्कृतिक कार्य विभागाच्या अंतर्गत कला, लोककला, वाद्य, संगीत यासाठी विविध योजना राबवल्या जातात. यात गरजू कलावंत विद्यार्थ्यांना खर्च परवडत नाही. या विद्यार्थ्यांना भीमसेन जोशी यांच्या नावे शिष्यवृत्ती आहे. यात आम्ही 12 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देतो. महाराष्ट्रातील लोककला, लोकवाद्य शिकू पाहणाऱ्या 24 विद्यार्थ्यांना 5000 रुपये महिना सुरू करत आहे. नाव येणाऱ्या काळात घोषित करणार आहे, अशी माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
वाद्य, गीत, संगीत, अन्य अशा विविध विषयांसाठी काही ना काही योजना आम्ही वर्षभर चालवत असतो. काही लोक उत्सवही करत असतो. त्यामध्ये गरजू जे विद्यार्थी असतात की ज्यांच्याकडे कला आहे पण शिक्षण घेण्यासाठी लागणारा खर्च हा बरेचदा काही लोकांना परवडत नसतो आणि मग ती कला जी महाराष्ट्राच्या कलेला, आपल्या लोककला कलेला वृद्धिंगत करते, अशा संगीतातील कला जोपासणाऱ्या किंवा शिकू पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आमच्या विभागाच्या अंतर्गत भीमसेन जोशी यांच्या नावे शास्त्रीय संगीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती योजना ऑलरेडी आहे, अस्तित्वात आहे. त्या योजनेत दरवर्षी आम्ही 12 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देतो आणि एका विद्यार्थ्याला 5000 रुपये महिना याप्रमाणे 2 वर्षे शिष्यवृत्ती असते. म्हणजे जवळजवळ एका विद्यार्थ्याला 2 वर्षात 1,20,000 रुपये आपण शिष्यवृत्ती देऊन त्याच्या अडचणीला दूर करून त्याला मदत करून शास्त्रीय संगीत शिकू पाहणाऱ्या किंवा वाद्य शिकू पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत करत असतो. याच धर्तीवर आज महाराष्ट्र सरकारच्या वतीने सांस्कृतिक विभाग आज एक घोषणा करते की महाराष्ट्रातील लोककला आणि लोकवाद्य शिकू पाहणाऱ्या, आर्थिक टंचाईमुळे ती संधी दुर्दैवाने ज्यांची गमावू नये अशा विद्यार्थ्यांना, म्हणजे 24 विद्यार्थ्यांना लोककला आणि लोकवाद्य कारण शेवटी आपला महाराष्ट्र दराखोऱ्यामध्ये आहे, मायबोलीमध्ये आहे, लोककलेमध्ये, लोकसंवादामध्ये, लोकनाट्यामध्ये, लोकवाद्यामध्ये आहे आणि त्याला बळ देणं सुद्धा आवश्यक आहे. म्हणून पहिल्यांदाच अशी एक शिष्यवृत्ती योजना वर्षाला 24 विद्यार्थ्यांना लोककला आणि लोकवाद्यामध्ये प्रत्येकी 5,000 रुपये दर महिना अशा पद्धतीची शिष्यवृत्ती आज आम्ही घोषित करतोय. मला वाटलं की मराठवाड्याची पावनभूमी आणि संभाजीनगरच्या या धर्तीतून राज्यभर या योजनेचा प्रसार व्हावा, स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा त्याची माहिती कळावी, तर योजनेचा निकष काय असेल, फॉर्म कसे असतील, योजनेला नाव काय असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही येणाऱ्या काळामध्ये घोषित करू. आणि शिष्यवृत्ती योजना यावर्षीपासून लागू होईल. हा एक छोटासा प्रयत्न आम्ही सांस्कृतिक कार्य विभागातर्फे करतो आहोत. मला वाटलं त्याची माहिती आणि घोषणा इथून करावी.